बोलणं झालं, त्यांना समितीतर्फे आम्ही असे आदेश दिलेले आहेत की आपण आपल्या जिल्ह्याचा दुष्काळी परिस्थितीचा, त्यामध्ये मग पिण्याच्या पाण्याची टंचाई कुठं आहे, जनावरांना चाऱ्याची परिस्थिती, ओला सुक्या चाऱ्याची काय परिस्थिती आहे, हा अहवाल देण्याला सांगितलं आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी मागच्या अतिवृष्टीचे पैसे अजून मिळालेले नाहीत, त्याची परिस्थिती काय आहे. त्याचबरोबर कोल्हापूर आणि सांगलीमध्ये पुराच्या परिस्थितीची वेगळी परिस्थिती आहे, तिथं नाला सफाईचं काम पूर्ण झालं आहे का, मागचे काही पैसे प्रलंबित आहेत का. त्याचबरोबर सोलापूरला विशेषतः एक वादळी परिस्थिती निर्माण झाली होती आणि बऱ्याचशा घरांची छपरं उडून गेली, घरं पडली, त्या घरांचे पंचनामे झाले, त्यांना मदत कशी दिली जाणार आहे, त्यांची व्यवस्था काय करायची आहे. त्यामुळे एकतर दुष्काळी परिस्थिती ही सर्वसामान्य सर्व पाचही जिल्ह्यामध्ये आहे, पण काही जिल्ह्यामध्ये वेगळी विशेष परिस्थिती आहे. उदाहरणार्थ सांगली कोल्हापूरमध्ये पुराची परिस्थितीचा विषय आहे, सातारा जिल्ह्यामध्ये दरड कोसळून अपघात व्हायची परिस्थिती, दरड कोसळण्याचा धोका असलेल्या गावांच्या पाहणी झालेली आहे. आपली महाबळेश्वरला जो घटना घडली त्यानंतर आणि त्याच्या आधी मालिंदला पुणे जिल्ह्यात घटना घडली होती, तर तो अहवाल आहे. त्यामुळे त्या गावांचं स्थलांतर करायचं का, की तिथं काही भिंती वगैरे सुरक्षा भिंती बांधून काही संरक्षण द्यायचं का, ही उपाययोजना काय करायची शासनाने ठरवायची, पण त्यावर काही ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे सातारा जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, तिथं दरड कोसळून जो धोका निर्माण होतो पावसाळ्याच्या दिवसामध्ये, तोही विषय महत्त्वाचा आहे. त्यामुळं दुष्काळी परिस्थितीबद्दल पूर परिस्थिती, दरड कोसळण्याची परिस्थिती, अवकाळी वादळ आलं त्याच्यामुळे झालेलं नुकसान, त्याची भरपाई, आणि मग चारा आहे का, जनावरांच्या छावण्या सुरू कराव्या लागतील का. काही जिल्ह्यामध्ये पावसाळा हा गणपतीनंतरच सुरू होतो. सांगली जिल्ह्यामध्ये आपल्याकडं आता 2-4 दिवसामध्ये पाऊस सुरू व्हायची अपेक्षा आहे, पण जर पाऊस आला नाही, एक काही रिपोर्ट आले की वेगळ्या दिशेनं वारं वाहत आहे म्हणून, तो जर झाला नाही तर मग 15 तारखेपर्यंत चाऱ्याची परिस्थिती काय आहे. सातारा जिल्ह्याचा मी आढावा घेतला असताना सातारा जिल्ह्यामध्ये ओला सुका चारा निदान KARAD तालुक्यामध्ये तरी 15 जूनपर्यंत पुरेल अशी परिस्थिती आहे. जिल्ह्याचा अहवाल माझ्याकडे आहे. त्यानंतर जर पाऊस थांबला किंवा लांबला तर मात्र गंभीर बिकट परिस्थिती होईल. त्यावेळेला मग चारा छावण्या कराव्या लागतील का? शासनाकडे सगळी उपाययोजना आहे, तयारी आहे, पूर्वतयारी, पण शासनाचे आदेश आल्याशिवाय कुठलाही जिल्हाधिकारी चारा छावण्या उभ्या करण्याबद्दल काही पुढाकार घेणार नाही. त्याचबरोबर आणखीन एक मी विनंती केली होती की आचारसंहिता शिथिल करा, तो प्रस्ताव शासनाने फेटाळला.
आचारसंहितेमध्ये काय आहे की 4 तारखेला मतमोजणी होऊन संध्याकाळपर्यंत निकाल कळेल लोकांना. त्याआधी कदाचित उद्या मतमोजणीची तयारी करण्याकरता काही अधिकारी व्यस्त असतील हे समजू शकतो आपण. पण बैठका घेण्यामध्ये आणि बैठकीला तासभर बैठका घेण्याकरता विशेषतः विधिमंडळ सदस्यांनी जर एखादी बैठक बोलवली, खासदारांनी बैठक बोलवली तर त्याला अधिकाऱ्यांनी आलं पाहिजे. तर तरी पण अधिकृतपणे निवडणूक आयोग आणि आयुक्तांनी त्याला परवानगी दिलेली नाही. मला वाटतं की याबद्दलही शासनाकडं आमची विनंती आहे की त्यांनी निवडणूक आयोगाकडं त्यातून मागणी मागून घेऊन आता लोकसभा गठीत होईपर्यंत आचारसंहिता असणार आणि काहीच करता येणार नसं सांगितलं. तर लोकसभा गठीत व्हायला 2-4 दिवसाचा वेळ लागतो. एकदा आचारसंहिता झाली की अधिकारी मोकळे होतात, मग आचारसंहिता कशाला करायची? निदान दुष्काळाकरता तरी शिथिल केली पाहिजे अशी आमची मागणी आहे, पण ती काही मान्य झालेली नाही. त्यामुळे आता आम्ही असं ठरवलं की प्रत्येक जिल्ह्याचा आपापल्या जिल्ह्याच्या परिस्थितीनुसार एक अहवाल आम्ही तयार करू. त्याच्यापूर्वी या सदस्य जे काही सदस्य असतील ते आपल्या जिल्ह्याचा दौरा करतील. मी प्रत्येक जिल्ह्याला एक माझा प्रस्तावित दौरा सादर करा म्हणून सांगितलेलं आहे. मी जमलं तर मी प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक दिवस दिवसभर जाणार आहे. मग तिथं मग पत्रकार परिषद घेऊन काय परिस्थिती आहे ते सांगणार आहे. परंतु शासन यामध्ये अतिशय निर्धास्तपणे काही झालं नाही अशा प्रकारे बसलेलं आहे. ते आमच्या या दौऱ्याचा एक उद्देश शासनाला निर्दिष्ट शासनाला जागा करण्याचा उद्देश आहे. आणि कुठं चारा ठेवण्याची काही तयारी दिसत नाही. टँकर आहे, फक्त आकडा आमच्यापुढे येतो, पण त्यांना पाणी कुठून भरणार, काय करणार, सोर्स काय, हे सगळं तयारी शासनाकडे आहे. पण परिस्थिती बिकट आहे. विशेषतः आपल्या जिल्ह्यामध्ये माण तालुक्यामध्ये खटाव, फलटण, कोरेगावमध्ये अडचणीची परिस्थिती आहे. KARAD तालुक्यामध्ये मी आढावा घेतला असताना आत्ता 2 गावांना टँकर चालू आहे दक्षिणमध्ये, उत्तरमध्ये 4 गावांना टँकर चालू आहे, आणखी वाढण्याची शक्यता आहे. मला आपल्या तालुक्यामधली माहिती मिळाली की 15 जूनपर्यंत ओला सुका चारा आहे. पुढं पुन्हा मग अडचण निर्माण होईल जर पाऊस पडला नाही तर. त्यामुळे आम्ही प्रत्येक जिल्ह्याच्या आमच्या सहकार्यानं आपल्या जिल्ह्याचा दुष्काळ पाहणी अहवाल, तिथली काही विशेष परिस्थिती असेल तर पुराची परिस्थिती, दरड कोसळण्याची परिस्थिती, वादळी नुकसान जे सोलापूरमध्ये झाले तिथली परिस्थिती, अशी विशेष परिस्थिती काय असेल तर त्या गोष्टी समावेश करून जिल्ह्याचा अहवाल आमच्याकडे पाठवावा. मग आम्ही पाचही जिल्ह्याचे अहवाल एकत्रित करून विभागीय आयुक्तांना तो अहवाल देऊन मुख्यमंत्र्यांच्याकडे तो पाठवू आणि आपापल्या जिल्ह्यामध्ये स्थानिक जिल्हाध्यक्ष आणि समितीचे सदस्य आपल्या जिल्हाधिकाऱ्यांना त्या अहवालाची एक प्रत सादर करतील. त्यामुळं आजची ही बैठक ही झूमवर झालेली आहे. गरज पडल्यास आम्ही उद्या परवा पुन्हा झूमवर बैठका घेऊ आणि दौऱ्याचा प्रस्तावित कार्यक्रम आमच्याकडे आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी मग एक दिवसाचा दौरा प्रत्येक जिल्ह्यामध्ये करायचा प्रयत्न करणार आहोत. एवढीच या बैठकीसंबंधीची माहिती आपल्याला दिली. तुम्ही काही विचारायचं असेल तर.
मागील वर्षी शासनानं जिल्हे जे दुष्काळी जिल्हे आहेत तिथं दुष्काळ जाहीर केला होता आणि काही सवलती देण्याची घोषणा केली होती. मात्र आज तागायत एकही सवलत मिळाली नाही. मग उदाहरणार्थ वीज माफी.
आत्तासुद्धा तो म्हणणं बरोबर आहे, आत्तासुद्धा सांगली जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दुष्काळ काही मंडळामध्ये दुष्काळ जाहीर झालेला आहे, म्हणजे उपाययोजना काही होताना दिसत नाही. त्याची माहिती देखील आम्ही सगळी मागवलेली आहे. कुठल्या कुठल्या ठिकाणी दुष्काळ जाहीर झाला आहे, कुठल्या मंडळामध्ये. 2 GR आहेत. पहिल्यांदा 40 तालुके, 40 तालुक्यातले काही मंडळ घेतली होती, नंतर पुन्हा दुसऱ्या ह्याच्यामध्ये घेतली होती. तर तिथं काही सवलती, काही उपाययोजना काही केलेल्या नाही. फी असेल किंवा काय असेल ते काही दिलं, रेव्हेन्यू चारा माफी, तेही आम्ही त्या आजच्या मिटिंगनंतर जिल्हाधिकाऱ्यांना आणि विभागीय आयुक्त आणि मुख्यमंत्र्यांना ते अवगत करणार.
बाबा, राज्यातील धरणांचा साधारणतः 22%पेक्षा जास्त कमी साठा आहे.
19% साठा आहे असं माझं म्हणणं
अशा परिस्थितीत मुख्यमंत्री सुट्टीवर येत आहेत, राज्यपाल देखील सुट्टीला जात आहेत. मग ह्या राज्याला वाली कोण आहे की नाही?
आहे. थोडं असं वाटतंय की मुख्यमंत्र्यांना किंवा राज्यपाल तर आता मुख्यमंत्र्यांच्या सल्ल्यावरच काम करतात, पण दुष्काळी परिस्थितीचं काही गांभीर्य आहे असं मला वाटत नाही. राजरोसपणे सुट्ट्या घ्यायचं चाललेलं आहे, आचारसंहिताच्या नावाखाली काही करायचं नाही, असं कधी होत नाही. तो दुष्काळाकरता, नैसर्गिक आपत्तीकरता आचारसंहिताची बाधा येत नाही. पण आता नवीनच कल्पना काढली आहे की आता लोकसभा गठीत होईपर्यंत आचारसंहिता शिथिल करायची नाही असं घेतलेला निर्णय. एक विचित्र निर्णय हा, चुकीचा निर्णय.
त्यांनी असं सांगितलं की मी सुट्टीत देखील अवेलेबल असलेला मुख्यमंत्री आहे, मी not reachable मुख्यमंत्री नाही, असं मुख्यमंत्र्याचं स्टेटमेंट आहे.
ठीक आहे, परदेशात गेलं तरी आपण not reachable नसतो ना. परदेशातून देखील आपल्याला फोनवर बोलता येतं. फोनवरच जर प्रशासन करायचं असेल तर तसं सांगा, फोनवरच आम्ही प्रशासन करू.
नाही, ते काय म्हणते की उद्धव ठाकरेंनी घरातनं कोरोना काळात चालवलं, मी स्वतः फील्डवर जाऊन काम केलं.
कोरोना काळाची एक न भूतो न भविष्यती परिस्थिती होती, कुणाला त्याचा अंदाज नव्हता, काही नव्हता आणि त्यामुळं काळजी घेणं आवश्यक होतं. आणि त्या काळामध्ये कोरोनाशी लढाई ही प्राथमिकता होती, इतर सगळे विषय दुय्यम होते. आणि त्यावेळी उद्धव ठाकरेंच्या सरकारनं कोरोनाचा मुकाबला अत्यंत प्रभावीपणे केला, मुंबईत असो इतर राज्यात केलं, आणि सर्वत्र जगभर त्याची तारीफ झाली. त्यामुळं शेवटी रिझल्ट दिले पाहिजे. आज आता मुख्यमंत्र्यांना घरी बसूनच आम्ही रिझल्ट देऊ म्हणायचं असेल तर ठीक आहे, तसं सांगावं जनतेला.